Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter. India का नया ज्यादा, ఎక్కువ, अधिकम, बेशी, अधिका, बेसी.
Sada, Adhikam, Jasta, Vadu, Besi.
Maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये sangamner मतदारसंघातून अमोल खताळ हे जायंट किलर ठरलेत आणि त्यांनी balasaheb thorat यांचा पराभव केलाय. अमोल खताळ कोण आहेत आणि balasaheb thorat यांचा पराभव का झाला हे आज आपण Lokmatचे निवासी संपादक सुधीर लंके सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, सर्वात प्रथम balasaheb thorat यांचा पराभव करणारे हे अमोल खताळ कोण आहेत?
प्रशांत, पहिला आपण एक सांगू प्रेक्षकांना की sangamner मतदारसंघ जो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील, याकडे सगळ्यांचं लक्ष होतं, महाराष्ट्राची नजर होती.
हा,
कारण balasaheb thorat हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, केंद्रीय कार्यकारिणीमध्ये देखील त्यांचं वजन आहे आणि जर महाविकास आघाडीचे सरकार आलं असतं तर balasaheb thorat हे देखील एक मुख्यमंत्रीपदाचे दावेदार राहिले असते किंवा चेहरा राहिले असते, अशी एक चर्चा होती.
बरोबर.
त्या balasaheb thorat यांचा अमोल खताळ यांनी पराभव केलेला आहे. आपल्या हाती जे निकाल आलेत sangamner मतदारसंघामध्ये 21व्या फेरी अखेर अमोल खताळ यांना जी एकूण मतं मिळाली आहेत ती 1,12,386 मतं आहेत आणि balasaheb thorat यांना 1,01,826 मतं मिळालेली आहेत. म्हणजे 10,560 मतांनी balasaheb thorat हे पराभूत झालेले आहेत. संगमनेरमध्ये अमोल थोरात यांनी गुलाल उधळला आहे, अंगावरती गुलाल त्यांच्या आलाय आणि तसे फोटो देखील आता सोशल मीडियामध्ये आलेले आहेत. महाराष्ट्राला धक्का बसलाय की बाळासाहेब थोरातांसारखा नेता संगमनेरमध्ये पराभूत कसा झाला, असे अमोल खताळ यांनी काय जादू केली.
बरोबर.
खरं सांगायचं म्हणजे हे अमोल खताळ जे आहेत हे अत्यंत सामान्य चेहरा आहे. अमोल खताळ हे कोणतेही उद्योजक नाहीत किंवा एकदम श्रीमंत अशी व्यक्ती नाही अमोल खताळ नाही. अमोल खताळ हे एक सामान्य व्यक्ती आहे. अमोल खताळ हे बीकॉम शिकलेले आहेत फक्त आणि त्यांनी एक हार्डवेअर सॉफ्टवेअरचा डिप्लोमा केलेला आहे कॉम्प्युटरचा. एक छोटीशी कॉम्प्युटरची इन्स्टिट्यूट आहे, ज्या इन्स्टिट्यूटमधनं ते अनेक उमेदवारांचे म्हणजे अनेक नागरिकांचे संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज असतील किंवा इतर अर्ज असतील, म्हणजे थोडक्यात सेतू टाईप सुविधा त्या संगणक इन्स्टिट्यूटमधनं ते देतात.
बरं.
इतकं सामान्य त्यांचा व्यवसाय आहे, इतका छोटा व्यवसाय आहे आणि काही काम ते रिअल इस्टेटमध्ये करतात असं त्यांच्या बायोडाटा वाचून आपल्याला कळतंय. हे बीकॉम झालेले अमोल खताळ जे आहेत ते sangamner तालुक्यातील धांदरफळ या गावचे आहेत. ते विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी त्यांच्या बायोडाटा म्हटले की त्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचंही काही काळ काम केलं आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस तालुका स्तरापासून त्यांनी कामाला सुरुवात केली. महाराष्ट्र प्रदेश सचिव महासचिव पदापर्यंत त्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. नंतर म्हणजे त्यांनी दिल्ली, बिहार, गोवा, मुंबई आणि छत्तीसगड येथे देखील या संघटनेमध्ये काही काळ काम केलेलं आहे.
दिल्ली कार्यालय विद्यार्थी संघटनेचे प्रभारी म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे आणि साधारण 2017 सालापासनं ते भाजप पक्षामध्ये सक्रिय झालेले आहेत. ते संगमनेरमध्ये 2023 मध्ये संजय गांधी निराधार योजनेची समिती आहे त्याचे ते अध्यक्ष झाले होते आणि विखे यांच्या ते सानिध्यात होते.
बरोबर.
आता संगमनेरचा जो भाजपचा विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचे ते प्रभारी देखील होते. त्या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्यावरती होती. खरं तर या मतदारसंघामध्ये अशी शक्यता होती की balasaheb thorat यांच्या विरोधात थेटपणे सुजय विखे पाटील हे निवडणूक लढवतील, कारण त्यांनी काही सभा निवडणुकीच्या पूर्वी घेतल्या होत्या.
बरोबर. हा.
मात्र ही जागा भाजपला सुटली नाही, ही जागा एकनाथ शिंदे यांच्या गटाला गेली आणि त्या गटाकडनं अमोल खताळ यांनी उमेदवारी केली.
हम्म.
म्हणजे अमोल खताळ हे भाजपमध्ये होते पण ते शिंदे गटात गेले आणि तिथनं उमेदवारी केली. त्यांच्या विजयासाठी जे काही सभा घेतल्या त्या स्वतः अमोल खताळ यांनीच घेतल्या. राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्या प्रचाराला गेले, सुजय विखे पाटील यांच्या प्रचाराला गेले.
हम्म.
मात्र शिंदे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अमोल खताळ यांच्या प्रचारासाठी आले नाहीत.
हम्म.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाकडे दोन मतदारसंघ होते, एक नेवासा आणि sangamner. त्यापैकी नेवासा मतदारसंघामध्येही शिंदे यांचे उमेदवार जिंकलेले आहेत, विठ्ठलराव लंगे.
बरोबर. हा.
त्यांच्या सभेसाठी एकनाथ शिंदे आले होते.
हम्म.
मात्र अमोल खताळ यांच्यासाठी शिंदे असतील किंवा शिंदे यांचे श्रीकांत शिंदे पुत्र, या दोघांनीही सभा घेतलेली नाही.
श्रीकांत शिंदे. हम्म.
फक्त विखे पाटील यांनीच अमोल खताळ यांचा प्रचार केला. त्यामुळे अमोल खताळ यांच्या विजयामध्ये सर्वात मोठा जर वाटा कोणाचा असेल तर स्वतः अमोल खताळ यांचा आणि विखे पाटलांचा आहे.
बरोबर.
अमोल खताळ यांनी बायोडेटामध्ये सांगितलेलं आहे की मी सतत लोकांच्या संपर्कात होतो, मी लोकांच्या अडीअडचणीमध्ये धावून गेलो, लोकांचे अनेक फॉर्म भरले, मी लाडके बहीणचे फॉर्म असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेचे फॉर्म असतील, हे माझ्या छोट्याशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमधून मी भरले.
हम्म. हम्म.
नंतर sangamner जिल्हा निर्मितीसाठी जे काही आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये अमोल खताळ यांनी मोठी भागीदारी केली होती. यासाठी मुख्यमंत्र्यांनी जी काही निवेदनं पाठवली गेली त्यासाठी त्या निवेदनावरती ज्या स्वाक्षऱ्या जमा केल्या गेल्या त्या गावोगावच्या अनेक लोकांच्या स्वाक्षऱ्या होत्या.
हम्म.
ह्या स्वाक्षऱ्या जमा करण्यासाठी सुद्धा मी गावोगावी फिरलो आणि त्यामुळे माझा हा लोकांशी कनेक्ट आहे म्हणून मला उमेदवारी द्या असं अमोल खताळ यांनी त्यावेळेस दावेदारी केली होती. त्यांचा हा जो काही लोकांशी कनेक्ट आहे एवढ्याच जोरावरती अमोल खताळ हे निवडून आलेले आहेत. म्हणजे अमोल खताळ हे खरं तर जायंट किलर ठरलेत.
बरोबर.
जायंट किलर याचा अर्थ असा की एखाद्या मोठ्या शक्तीला किंवा एखादा बलाढ्य संघ आहे त्याला एखादा कमकुवत संघ हरवतो किंवा एखाद्या मोठ्या शक्तीला जेव्हा कमकुवत व्यक्ती हरवतो तेव्हा त्याला आपण जायंट किलर ठरतो.
हम्म.
अमोल खताळ हे तसे सर्वार्थाने कमकुवत आहेत, म्हणजे त्यांच्याकडे कुठलीही सहकारी संस्था नाही, त्यांचं शाळा कॉलेज त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे कुठला मोठा उद्योगही नाही, एक छोटं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट आणि शेती या जोरावरती अमोल खताळ यांनी राजकारणामध्ये balasaheb thorat यांच्यासारख्या नेत्याला टक्कर दिली आणि त्यांनी विजय मिळवलेला आहे. अमोल खताळ हे sangamner तालुक्यातील धांदरफळ या गावचे आहेत. धांदरफळ या गावचं वैशिष्ट्य असं की धांदरफळ गावातनंच बीजे खताळ हे आमदार म्हणून निवडून आले होते 1962 साली, ज्यांना भिकाजी जिजाबा खताळ असं त्यांचं पूर्ण नाव, पण त्यांना खताळ पाटील म्हणून ओळखलं जायचं. 1962ला त्यांनी कॉम्रेड दत्ता देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि भास्करराव दुर्वे जे समाजवादी पक्षाचे होते त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि काँग्रेसकडनं खताळ पाटील हे 1962 साली निवडून आले होते आमदार म्हणून. त्यानंतर 1967, 1972 याही निवडणुकांमध्ये त्यांनी विजय मिळवला. 1978 साली भाऊसाहेब थोरात जे बाळासाहेब थोरात यांचे वडील, त्यांनी बीजे खताळ पाटील यांना पराभूत केलं होतं 1978 साली.
हम्म, हम्म.
मात्र 1980 साली पुन्हा एकदा बीजे खताळ निवडून आले आणि विधानसभेत पोहोचले. खताळ पाटील हे राज्याच्या कॅबिनेटमध्ये मंत्री राहिलेले आहेत. बीजे खताळ पाटील, बाळासाहेब विखे आणि माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांची घनिष्ठ अशी मैत्री होती आणि त्यांना राज्यभर ओळखलं जायचं.
हम्म.
खताळ पाटील हे राज्यामध्ये मोठं नाव होतं, अहमदनगर जिल्ह्यामध्येही मोठं नाव होतं.
हम्म.
ते खताळ पाटील धांदरफळ गावचे आणि त्याच गावातील अमोल खताळ हे आहेत.
हम्म.
असं म्हटलं गेलं की अमोल खताळ हे बीजे खताळ पाटील यांचे नातू आहेत, पण ते थेटपणे नातू नाहीत, मात्र त्यांच्या नाते संबंधातील ते आहेत, त्यांच्या भावकीतील ते आहेत, एकाच गावचे ते दोघे आहेत.
बापरे. हम्म.
असे अमोल खताळ हे संगमनेरमधनं विजयी झालेले आहेत.
सर, याच्यामध्ये असं आहे की थोरातांचं सहकाराचं एक क्षेत्र आहे, त्यांचं शिक्षण संस्थेचं एक जाळ आहे. त्यानंतर धांदरफळमध्ये एक ती घटना घडली होती, तो वाद होता, त्यातनं एक थोरातांना सहानुभूती मिळेल असा एक अंदाज होता, पण तो तसं काही घडलं नाही. नेमकं तर काय कारण?
हा खरं तर म्हणजे निवडणुकीची सुरुवात झाली त्याच वेळेस हा वाद झाला होता की धांदरफळ याच गावात म्हणजे अमोल खताळ यांच्याच गावात ती सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये सुजय विखे यांच्या त्या सभेमध्ये वसंत देशमुख यांनी बाळासाहेब थोरात यांच्या ज्या कन्या आहेत, ज्या डॉक्टर आहेत जयश्री थोरात, यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि त्या विधानाचे पडसाद राज्यभर उमटले होते.
हम्म. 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 हा. हम्म.
त्यातून त्या म्हणजे महायुतीवरती किंवा विखे पाटलांवरती देखील मोठी टीका झाली होती.
हम्म.
संगमनेरमध्ये तणाव देखील निर्माण झाला होता आणि पुढच्या सगळ्या सभांमध्ये बाळासाहेब थोरात आणि काँग्रेसने हा मुद्दा सातत्याने मांडला की महायुतीचे नेते महिलांचा अवमान करतायत, इतक्या आक्षेपार्हपणे हे महिलांबद्दल बोलतायत, तर यांना लोकांनी मतं का द्यावीत?
हम्म. हम्म. हम्म.
हा मुद्दा बाळासाहेब थोरात यांनी प्रचार सभांमध्ये मांडला आणि असं वाटलं होतं की विखे पाटील यांना संगमनेरमध्ये या मुद्द्याची रिॲक्शन त्यांच्या अगेन्स्ट जाईल आणि लोक एक सहानुभूती थोरातांच्या बाजूने क्रिएट होईल, मात्र तसं झालं नाही.
हा.
म्हणजे त्या मुद्दा हा इतका गंभीर मुद्दा उपस्थित केला होता थोरातांनी, तरी त्या मुद्द्यावरती थोरातांना सहानुभूती न मिळता
हम्म.
थोरातांना पराभवाला सामोरं जावं लागलं.
पराभव सर.
हा एक धक्काच आहे. खरं तर महाराष्ट्रभर जो काही महाविकास आघाडीचा पराभव झाला त्याच्यामध्ये जो काही ट्रेंड दिसला की हिंदुत्ववादी मतं जी आहेत ती मतं ही मोठ्या प्रमाणावरती महायुतीच्या पारड्यात गेलेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, ओबीसी मतं सुद्धा महायुतीच्या बाजूने एकवटलेली दिसत आहेत, त्याचाही फटका बाळासाहेब थोरात यांना संगमनेरमध्ये बसला आणि हिंदुत्वाचा मुद्दा जो चालला त्याचा फटका बसला.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट अशी की बाळासाहेब थोरात यांची 1985 साली बाळासाहेब थोरात सर्वप्रथम निवडून आले, म्हणजे पहिली निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून लढवली होती, त्याच्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि सातत्याने ते काँग्रेसकडनं विजयी झाले.
पाहिलं. हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्रामध्ये ते महसूल मंत्री राहिले, महाराष्ट्रामध्ये ते कृषी मंत्री राहिले, काही काळ त्यांच्याकडे शालेय शिक्षण विभागाचाही पदभार होता.
हम्म.
तर इतकी मंत्रिपदं balasaheb thorat यांनी भूषवलेली आहेत आणि त्यांची ही विधानसभेची सलग 9वी निवडणूक होती.
हम्म.
या 9वी निवडणूक होती, मात्र या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. कारण एक जर चेहरा प्रस्थापित झाला तर त्यांच्या विरोधात एक अँटी इन्कम्बन्सी देखील तयार होत असते, एक नाराजी देखील तयार होत असते. ही नाराजी sangamner मतदारसंघामध्ये देखील होती. कारण प्रत्येक दरवेळी दर निवडणुकीमध्ये असं दिसतं की एक 60-50-60 हजार मतं ही balasaheb thorat यांच्या विरोधात जातच असतात.
हम्म.
पण यापूर्वी एक चित्र होतं की sangamner आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा राधाकृष्ण विखे पाटील यांचा मतदारसंघ आहे. तर sangamner आणि शिर्डीमध्ये एक नातं होतं. ते नातं असं होतं की थोरात विखे हे एकमेकाला निवडणुकीच्या काळामध्ये डिस्टर्ब करत नव्हते.
हम्म. हम्म.
म्हणजे विखे पाटील थेटपणे संगमनेरमध्ये येऊन प्रचार करत नव्हते आणि balasaheb thorat देखील शिर्डीमध्ये जाऊन विखे पाटील यांच्या विरोधात प्रचार करत नव्हते. म्हणजे 5 वर्ष एकमेकाच्या विरोधात हे बोलायचे, मात्र निवडणुकीच्या काळामध्ये यांचा एक छुपा समझोता असायचा.
हम्म. हा. हा.
हा समझोता यावेळेस तुटला आणि विखे पाटील हे थेटपणे अमोल खताळ यांच्या प्रचारासाठी मैदानामध्ये उतरले.
हा. हम्म. हम्म.
त्यामुळे कदाचित जे काही विरोधी मतं आहे त्यांना एक म्हणजे विश्वास आला की विखे पाटलांसारखा नेता आपल्यासोबत आहे आणि आपण balasaheb thorat यांच्याशी संघर्ष करू शकतो, असा एक विश्वास विरोधी मतदारांना आला आणि त्याचाही फायदा अमोल खताळ यांना झाला.
हम्म. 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 हम्म.
संगमनेरचं नेतृत्व जे काही राजकारण आहे ते काही नेत्यांभोवती जे काही मर्यादित झालं आहे किंवा थोरातांभोवती जे काही कार्यकर्ते आहेत ते तेच तेच चेहरे आहेत, त्याच त्याच चेहऱ्यांना संधी दिली जाते, त्यातनं काही ठेकेदार पण निर्माण झाले.
हम्म.
ही एक नाराजी या मतदारसंघामध्ये होती जी चर्चेमध्ये जाणवली लोकांच्या. तर या सगळ्या बाबींचा फटका हा balasaheb thorat यांना बसलेला दिसतो आहे.
हम्म. थोरात विखे आणि थोरात हा संघर्ष आतापर्यंतचा आपण बघितलेला तर टोकाचा होता किंवा त्यांच्या निवडणुकीत साटालोट व्हायचं, पण आता इथं थोरातांचा पराभव झालाय. आता इथून पुढं ह्यांचा संघर्ष कसा असेल किंवा नगर जिल्ह्याचा राजकारणावरती त्याच्यावर काय परिणाम होईल?
मला असं वाटतं की आता हा संघर्ष आणखी तीव्र होईल, कारण थोरात यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. आणि दुसरी गोष्ट अशी की महायुती सत्तेमध्ये आली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे थोरात असं सांगत होते की दक्षिण म्हणजे अहमदनगर मतदारसंघामध्ये आम्ही निलेश लंके यांना विजयी करून सुजय विखे पाटील यांचा पराभव केला.
हा.
आम्ही शिर्डी मतदारसंघामध्ये गणेश सहकारी साखर कारखाना जो विखे पाटलांच्या ताब्यात होता तो आम्ही घेतला, आम्ही तिथे विखे पाटलांना पराभूत केलं, तिथे आम्ही तो कारखाना चालून दाखवला. दुसरी गोष्ट, शिर्डी मतदारसंघामध्ये सुद्धा आम्ही थोरातांच्या विखे यांच्या विरोधात प्रभावती घोगरे असा एक यांना उमेदवारी दिलेली आहे, आम्ही तेथेही विजय मिळवणार आहोत. त्यामुळे एक संघर्ष हा वाढलेला होता निवडणुकीच्या काळामध्ये. आता महायुतीची सत्ता आलेली आहे, त्यात राधाकृष्ण विखे पाटील यांचा मोठ्या मताने विजय झालेला आहे, ते मंत्रिमंडळात त्यांना स्थान नक्कीच असणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आता विखे पाटील यांच्याकडे नेतृत्व आल्यामुळे एकतर काँग्रेसचे महाराष्ट्रामध्ये पराभव झाला, केंद्रामध्येही काँग्रेसची सत्ता नाही, त्यामुळे कुठलीच सत्तास्थानं आज काँग्रेसच्या ताब्यात राहिलेली नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असतील किंवा स्थानिक पातळीवर ग्रामपंचायत असतील किंवा माझं मत आहे की अगदी सहकारातील निवडणुका सुद्धा असतील, तेथे सुद्धा आता विखे थोरात हा संघर्ष आगामी काळामध्ये पाहायला मिळेल अशी शक्यता आहे.
बरोबर आहे सर. आता हा झाला sangamner मतदारसंघाचा आढावा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जिल्ह्यातील इतर मतदारसंघात नेमकं कसं राजकारण राहिलं, कसे निकाल आलेत याचं संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. धन्यवाद.